जर तुमचे सांधे, गुडघे, कंबर किंवा पाठ दुखत असेल, नस दबणे, बीपी, शुगर किंवा हाडांचे आजार झाले असतील तर फक्त हा एक घरगुती उपाय करा. यानं अंगदुखीपासून ते हाडांच्या समस्येपर्यंत कायमची सुटका मिळेल. हा उपाय एकदा घेतल्यास तुम्हाला महागडी औषधं किंवा दवाखान्याची गरज पडणार नाही. हा उपाय करण्यासाठी लागणाऱ्या वस्तू घरीच उपलब्ध असल्यानं खर्च शून्य रुपये येईल. हा घरगुती उपाय एकदा केल्यास चोवीस तासाच्या आत सर्व दुखणं गायब होतील. मग तो कोणताही आजार असो, जसं की पायदुखी, गुडघेदुखी किंवा कंबरदुखी. हा अतिशय रामबाण उपाय आहे. मित्रांनो, शरीरात कॅल्शियमची कमी झाल्यावर शरीर छोट्या लक्षणांद्वारे सिग्नल देतं. शरीरात वेदना होतात, हातापायात ताकद राहत नाही, थकवा येतो, थोडं काम केल्यावरही हातपाय दुखतात, पायांमध्ये क्रॅम्प्स येतात, चेहरा निस्तेज होतो आणि नीट झोप लागत नाही. जर अशी लक्षणं दिसत असतील तर समजून घ्या की तुमच्यामध्ये कॅल्शियमची कमतरता झाली आहे. आपण कॅल्शियमची कमतरता भरून काढण्यासाठी सहा उपाय जाणून घेणार आहोत. त्याच्या नियमित वापरानं शंभर वर्षापर्यंत कॅल्शियमची आणि हाडांच्या आजारांची चिंता करण्याची गरज भासणार नाही. कॅल्शियम हे खनिज स्नायू, हृदय, दात आणि हाडांसाठी महत्त्वाचं आहे. शरीरातील नव्वद टक्के कॅल्शियम दात आणि हाडांमध्ये डिपॉझिट असतं. जेव्हा शरीरात कॅल्शियम कमी होतं तेव्हा शरीर दात आणि हाडांमधून कॅल्शियम खेचून घेतं, ज्यामुळे दात लवकर खराब होतात आणि हाडे ठिसूळ होतात. आधुनिक संशोधनातून हे समोर आलंय की कॅल्शियमच्या कमतरतेमुळं सोरायसिस सारखे गंभीर त्वचेचे आजार होण्याची शक्यता वाढते. कॅल्शियम कमी पडण्याची कारणं: आहारात कॅल्शियमचा अभाव, मंद पाचन शक्तीमुळं कॅल्शियम न पचणे किंवा काही औषधांमुळं शरीर कॅल्शियम शोषून घेत नाही. तसेच तंबाखू, सिगारेट, अल्कोहोल किंवा चहाचं अतिसेवन आणि मीठ किंवा साखरेचं जास्त प्रमाण यामुळं देखील कॅल्शियमची कमतरता होते. दूध हा कॅल्शियमचा मुख्य स्रोत असला तरी आजकाल भेसळीमुळं आणि पचन न झाल्यानं त्या अनेकांना पचत नाही आणि त्यामुळं दुधापेक्षा जास्त कॅल्शियम देणारे सहा स्रोत आपण पुढे पाहणार आहोत. त्यातील पहिला आहे चुना. चुना हा कॅल्शियमचा सर्वोत्तम स्रोत आहे. गव्हाच्या एका दाण्या एवढा चुना दररोज दह्यामध्ये मिसळून खावा. दही स्वतः कॅल्शियमचा उत्तम स्रोत आहे आणि स्निग्ध, ऑइली गोष्टींबरोबर कॅल्शियम खाल्ल्यास हाडे ते लवकर ग्रहण करतात. दुसरं आहे खायचं डिंक. काटेरी बाबळीपासून मिळणारा हा डिंक कॅल्शियम, मॅग्नेशियम, प्रोटीन आणि फॉलिक ॲसिडचा मोठा स्रोत आहे. शरीराची झीज भरून काढण्यासाठी बाळंत स्त्रियांना डिंकाचे लाडू खायला देतात. डिंकाचं सेवन केल्यानं उष्णता संपते.
अर्धा ग्लास दुधामध्ये डिंक बारीक करून खडीसाखर टाकून ते सेवन करा. दूध पचत नसेल तर खारीक, खोबरे, खसखस आणि तुपामध्ये तळलेला डिंक वापरून लाडू तयार करून खावेत. डिंकातील चिकटपणामुळं हाडांमधील वंगण टिकून राहतं आणि म्हणून सांध्यांच्या आरोग्यासाठी तो गरजेचा आहे. पुढचा पदार्थ आहे राजगिरा. शंभर ग्रॅम राजगिरामध्ये तीनशे चाळीस मिलीग्रॅम कॅल्शियम असते. यात व्हिटॅमिन बी, सी, मॅग्नेशियम आणि नऊ प्रकारचे अमिनो ॲसिड असतात. राजगिऱ्याच्या नियमित सेवनानं वजन कमी होते आणि लायसिन नावाच्या घटकांमुळं केसांची चांगली वाढ होते. याची भाकरी, थालीपीठ किंवा भाजल्यावर लह्या तयार होतात, ज्याची चिक्की किंवा लाडू बनवता येतात. डायबेटीज, बी पी आणि कोलेस्ट्रॉलच्या पेशंटनं तर आवर्जून हा राजगिरा खावा. पुढचा महत्त्वाचा पदार्थ आहे जो आपल्या प्रत्येकाच्या स्वयंपाकघरामध्ये हा आवर्जून मिळतो आणि तो आहे नाचणी. मधुमेहाच्या पेशंटसाठी नाचणी उत्तम पदार्थ आहे. शंभर ग्रॅम नाचणीमध्ये तीनशे मिलीग्रॅम कॅल्शियम आढळून येतं. पोटॅशियममुळं ब्लड प्रेशर नियंत्रित राहतो आणि आयरनमुळं हिमोग्लोबिन कधीही कमी होत नाही. याची भाकरी, डोसा, इडली, थालीपीठ, उपीट, दलिया किंवा सत्व खीर हे वजन वाढवण्यासाठी आणि सूप वजन कमी करण्यासाठी तुम्ही बनवून खाऊ शकता. पुढचा पदार्थ आहे हुलगे. कॅल्शियमच्या बाबतीत हुलगे सर्व डाळी आणि कडधान्यांमध्ये सर्वश्रेष्ठ आहे. शंभर ग्रॅममध्ये तीनशे मिलीग्रॅम कॅल्शियम. याला घोड्यासारखी ताकद देणारी डाळ म्हणून ओळखले जाते. हुलग्यांच्या सेवनानं किडनी स्टोन आणि शुगर ॲटोमॅटिक कंट्रोलमध्ये राहतात. तुम्ही आठवड्यातून सहा दिवसांसाठी मूग, हुलगे, काळे हरभरे आणि राजमा अशा कडधान्यांचा वापर आपल्या आहारामध्ये ठेवू शकता. जर तुमच्यामध्ये कॅल्शियमची कमतरता असेल तर दही, चुना, डिंक, राजगिरा, नाचणी, हुलगे किंवा तीळ यापैकी कोणत्याही पदार्थाचं सेवन नियमितपणे कमीत कमी तीन महिन्यांसाठी करा. यामुळं हाडाच्या कॅल्शियमची कमतरता भरून येऊन आपल्या शरीरात मोठे फायदे दिसून येऊ शकतील. तर मित्रांनो, आजची ही संपूर्ण माहिती तुम्ही जर लक्षपूर्वक ऐकली असेल आणि तिचा अवलंब केला असेल तर विश्वास ठेवा, तुमच्यात कॅल्शियमची कमजोरी ही कधीही जाणवणार नाही. तुम्ही बऱ्याच काळापासून औषध घेत असाल आणि तरीही तुम्हाला जर त्रास होत असेल तर हा उपाय चौदा ते पंधरा दिवस सलग करून बघा आणि मग आपल्या शरीरातील फरक अनुभवा. तुमचा थकवा, वेदना आणि कॅल्शियमची हळूहळू जी कमी होती ती नाहीशी होऊ लागेल. शरीराला पुन्हा पूर्वीसारखी ताकद आणि ताजेपणा जाणवेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर याला नक्की लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि कुटुंबासोबत शेअर करा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला याच प्रकारे नवनवीन व्हिडिओज मिळत राहतील. यामुळं आपल्या शरीरामध्ये कॅल्शियमची जी कमी होती ती भरून निघेल. कुठे ना कुठे शरीरामध्ये वेदना होतात त्या पूर्णपणे बंद होतील. हातापायामध्ये ताकद येईल. थोडं काम केल्यावर हातपाय जे दुखत होते, पायांमध्ये क्रॅम्प्स येत होते, चेहरा निस्तेज होत होता आणि नीट झोपसुद्धा लागत नव्हती, सारखी चिडचिड होत होती, ती पूर्णपणे बंद होईल आणि तुमचं शरीर पूर्वीसारखेच अगदी ताजे टवटवीत आणि सुंदर होऊन जाईल. आपल्या जवळच्या व्यक्तींना हा व्हिडिओ लगेचच शेअर करा. कमीत कमी पंधरा दिवसांसाठी आणि तीन महिन्यांसाठी याचा वापर करा. न चुकता कमेंटमध्ये तुमचे अनुभव आम्हाला सांगा. जर तुम्हाला व्हिडिओमधून काही नवीन समजलं असेल तर आपल्या जवळच्या व्यक्तींना हा व्हिडिओ लगेचच शेअर करा.
मित्रांनो, या व्हिडिओमध्ये जेही तुम्हाला माहिती सांगितली गेलेली आहे ती माहिती करण्याआधी तुमच्या जवळपासचे जे कोणी तुमचे फॅमिली डॉक्टर असतील किंवा ज्यापाशी तुम्ही कन्सल्ट केलेले असेल त्या डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्या. कारण प्रत्येकाला वेगवेगळ्या बिमारी असू शकतात. कोणाला शुगर असू शकते, कोणाला हाय ब्लड प्रेशर, कोणाला लो ब्लड प्रेशरची समस्या असू शकते. त्यामुळे प्रत्येकाला हा उपाय सूट होईल की नाही सांगता येणार नाही. त्यामुळे तुमच्या जवळपासच्या प्रत्येक जे डॉक्टर आहे किंवा जो फॅमिली डॉक्टर आहे त्यांच्या कन्सल्टशिवाय कुठलाही उपाय तुम्ही करू नये.